नमस्कार, मी Nilesh Vasave. आज दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी कौशल्य प्रशिक्षणार्थ्यांसाठी आज शासनाने अजून नवीन GR निघाला आहे. तो GR चा संदर्भ मी तुम्हाला सांगून दाखवणार आहे आणि त्या GR मध्ये काय दोन महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे मी आपल्यासमोर प्रस्थापित करत आहे. संदर्भ कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभाग निर्णय सम क्रमांक दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस. जो दहा तीन दोन हजार पंचवीसला जो GR काढला होता त्या संदर्भी आता हा अकरा तीन दोन हजार पंचवीसच्या रोजी GR काढण्यात आला आहे. शासन पूरक पत्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत संदर्भाधीन दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजे निर्गमित म्हणजे म्हणजे काल दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी जे प्रशिक्षणार्थींचा जो GR काढला होता पाच महिन्याच्या कालावधी वाढीचा, त्या अनुषंगाने हा नवीन GR काढण्यात आला आहे. आणि तो असा की सदर सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एक पुढील उपपरिच्छेद समाविष्ट करण्यात येत आहे. काल जो GR काढला होता त्याच्यामध्ये फक्त हे दोन मुद्दे समाविष्ट करण्यात आले आहे. या अनुसरण हा GR काढण्यात आला आहे आणि शासनाने शासनाने या GR मध्ये दोन मुद्दे ऍड केले आहेत, ते या पद्धतीचे राहणार. पहिला मुद्दा, सदर प्रशिक्षण कालावधीमुळे यापुढे वाढ करण्यात येणार नाही. म्हणजे जे प्रशिक्षण घेत आहोत त्या प्रशिक्षणाच्या कालावधी परत वाढ करता येणार नाही असं त्यांनी शासनाने स्पष्ट मत केलं आहे. आणि जो दहाच्या अनुसरून जो GR होता त्याला अकरा तारखेच्या नवीन GR मध्ये हा मुद्दा नवीन ऍड करण्यात आला आहे. दुसरा मुद्दा असा राहणार की या योजनेअंतर्गत आस्थापना औद्योगिक महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणार्थ्यास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरी हक्क राहणार नाही. म्हणजे जे आपण प्रशिक्षण घेत आहोत, जो आपण सहा महिन्याचे प्रशिक्षण घेतलंय आणि त्यानंतर अजून पाच महिन्याच्या प्रशिक्षणाचा कालावधी जो वाढला आहे, त्यानंतर अकरा महिन्याचे आपले प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण या प्रशिक्षणाच्या आधारे कोणत्याही अजून शासनाच्या आस्थापनावर हक्क बजावू शकत नाही. म्हणजे शासनाचे असं सांगायचे आहे की अकरा महिने प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्ही आमच्याकडे परत यायचं नाही आणि शासनाकडे अशी हाक मागायची नाही की आम्हाला त्याच आस्थापनावर कायमस्वरूपी आम्हाला त्याच आस्थापनावर कायमस्वरूपीचे रोजगार द्या व आम्हा आम्ही जे बेरोजगार आहे व आम्ही जे प्रशिक्षण घेतलं आहे त्याचे योग्य त्या ठिकाणी वापर करा, असं आपण त्यांना सांगू शकत नाही. या अनुसरून हे दोन मुद्दे त्यांनी या GR मध्ये दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्णय घेतला होता, जो नवीन GR आला होता, त्या नवीन GR मध्ये हा अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी हे दोन मुद्दे ऍड करण्यात आले आहे. पण मी तुम्हाला हे सांगेल की तो दहा तीन दोन हजार पंचवीसचा जो GR आहे त्या GR मध्ये चौथा जो मुद्दा आहे त्याच्याकडे मी तुमच्या लक्ष केंद्रित करत आहे आणि तो चौथा मुद्दा याप्रमाणे आहे, या पद्धतीचा आहे. संबंधित आस्थापनेत त्यांच्याकडील उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थींना रोजगार मिळवून बाबत मार्गदर्शन करावे व त्यांच्या नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गद मार्गदर्शन केंद्र यांना सादर करावा. आपला जेव्हा प्रशिक्षण पूर्ण होणार त्या प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याने या प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे पुढील वाटचालीसाठी व पुढील नियोजनासाठी कुठे या प्रमाणपत्राचे किंवा कुठे आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा योग्य वापर होईल याच्या मार्गदर्शनाचा उल्लेख त्या शासन निर्णयाने घेतला आहे. या मुद्द्यावर लक्ष केंद्रित का करत आहे की आपलं जेव्हा प्रशिक्षण कालावधी पूर्ण होणार, प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर या जी आरमध्ये चौथ्या मुद्द्यावर असं नमूद केलं आहे की संबंधित आस्थापनाचे जे अधिकारी आहेत म्हणजे सहाय्यक आयुक्त व कौशल्य उद्योजकता विभागाचे जे ऑफिसर आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करते की या प्रशिक्षणार्थ्यांच्या योग्यता वापर कुठे व्हावा व योग्य त्या ठिकाणी याचा वापर कसं क-, करून घेण्यात येईल व त्यासाठी पुढील प्रशिक्षण या, या प्रशिक्षणार्थ्यांना रोजगाराची संधी या प्रशिक्षण अधिकृत कशी मिळवता येईल ते देखील मार्गदर्शन करतील. असे हे शासनाचे जे निर्णय आहे किंवा हा जो, अ, कालचा जो बदल झाला हा मी तुमच्यासोबत प्रस्तावित केला व दहा तारखेचा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये जो चौथा मुद्दा आहे तो मी तुमच्यासोबत प्रस्तावित केला आहे. या पद्धतीचे शासनाने हे दोन जी आर काढले आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या कालावधी वाढीसाठी व प्रशिक्षणार्थ्यांना नियमितपणे आदेश करण्यासाठी हे जे दोन जी आर काढले आहे त्या जी आरचा आपण या पद्धतीचं मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे. म्हणून मी महाराष्ट्राच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सांगेल की जी आरमध्ये असं नमूद केलं आहे सरळ सरळ की प्रशिक्षणानंतर तुम्ही शासनाकडे ही हाक सुद्धा मागू शकत नाही की आम्हाला आम्ही जे प्रशिक्षण घेतलं आहे त्याला कुठेतरी समावेश करून घ्या किंवा आम्हाला कंत्राट तत्वावर नियुक्ती करून घ्या आणि व आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या. म्हणून सगळे महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थ्यांचे जे राज्य लेवलला आंदोलनं चालतात, आदरणीय तुकाराम बाबा असो की जे आझाद मैदानाला जे आंदोलन चालू आहे तिथं इथं प्रत्येक आंदोलनाला आपलं समर्थन असायला पाहिजे. जे कोणीही लढत आहे, आदरणीय तुकाराम बाबा लढत असेल की आज आझाद मैदानाचे प्रशिक्षणार्थी जे लढत आहे ते आपल्या कालावधी वाढीसाठी व या प्रशिक्षणार्थींसाठी लढत आहे. म्हणून सगळे महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी सांगेल की तुम्ही जागृत व्हा आणि तातडीने जेवढ्या लवकर आपल्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींसाठी जे आंदोलन झाले त्यांना समर्थन देऊन तातडीने आपले प्रश्न सुटत असेल तर त्या आंदोलनाला समर्थन द्या आणि पुढील प्रशिक्षणार्थीची वाटचाल आहे, जे बेरोजगारीचे प्रश्न आहेत ते आपण आपल्या हातात आहे सोडवायचे. आपण समर्थन देणार तेव्हा ते आंदोलन किंवा ती दिंडी असो की कोणतंही कार्य असो ते आपण जेव्हा समर्थन देणार तेव्हा शासनाच्या लक्षवेधी कार्य होणार आणि शासन आपल्याकडे लक्ष देणार की खरंच या प्रशिक्षणार्थ्यांना या जॉबची आवश्यकता आहे व यांच्यासाठी पुढील जी वाटचाल आहे, रोजगारची संधी आहे ती आपण कसे करून यांना उपलब्ध करून द्यावं व जे प्रशिक्षणार्थ्यांची मागणी आहे अकरा महिन्याच्या कंत्राट तत्वावर नियुक्ती करण्यात यावी व कायमस्वरूपीचे रोजगार आम्हाला देण्यात यावे. या, या लक्षवेधीसाठी मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करेल की आपण जेही राज्य लेवलचे आंदोलन चालू आहे किंवा जेही निवेदन द्यायचे चालू आहे तिथं आपण सगळ्यांनी प्रशिक्षणार्थींनी समर्थन दिलं पाहिजे आणि प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. एवढीच माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेल. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.